नमस्कार मैत्रिणींनो, सिंपल मेजवानी मराठीमध्ये आज आपण हिरवी मिरची घालून मस्त झणझणीत खमंग दाना दाना मोकळी व छान मऊसूत अशी साबुदाणा खिचडी करणार आहोत. तुम्ही इथे बघू शकता आपली खिचडी मस्त मऊसूत आणि दाना दाना मोकळी झालेली आहे. तर त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा, आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. साबुदाणा खिचडी करण्यासाठी इथे मी एक वाटी साबुदाणा घेतला आहे. साबुदाणा स्वच्छ निवडून घ्यायचा, नंतर यामध्ये पाणी घालायचं, भरपूर पाणी घालून साबुदाणा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. आणि आता हे पाणी जे आहे ते काढून टाकूया. साबुदाण्यातलं पाणी काढून टाकलं. आता साबुदाणा भिजण्यासाठी नॉर्मल टेम्परेचरचं म्हणजे साधंच पाणी मी यामध्ये टाकलं आहे. फक्त साबुदाणा व्यवस्थित बुडेल इतकंच पाणी घालायचं, जास्त घालायचं नाही, नाहीतर मग खिचडी न होता तिचा गिचका होतो. तर आता याच्यावरती झाकण ठेवून 5-6 तास हा साबुदाणा भिजत ठेवूया. तर बघा साधारण 5 ते 6 तास हा साबुदाणा भिजवून घेतला आणि तुम्ही इथे बघू शकता साबुदाणा किती छान असा भिजलेला आहे. बघा मस्त टम्म असा फुगला आहे आणि अगदी व्यवस्थित भिजला आहे आणि छान मोकळा मऊसूत असा साबुदाणा झाला आहे. आता हिरवी मिरची घालून आपण साबुदाण्याची खिचडी करणार आहोत. त्यासाठी 5 हिरवी मिरची इथे मी भाजून घेतली आहे. मिरची भाजून घ्यायची, मिरचीचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. ज्या वाटीने आपण साबुदाणा घेतला होता त्याच वाटीने अर्ध्या वाटीपेक्षा थोडेसे जास्त शेंगदाणे घेतले आहेत. शेंगदाणे कच्चेच घेतले आहेत, तुम्हाला हवं असल्यास तुम्ही शेंगदाणे भाजून घेऊ शकता. आता मिक्सरचं बटन चालू बंद करून जाडसर असे शेंगदाणे वाटून घ्यायचे. तर बघा मिक्सरचं बटन चालू बंद करून अशा पद्धतीने जाडसर असे हे शेंगदाणे वाटून घेतले. खूप जास्त जाडही नाही आणि जास्त बारीकही नाही. आता साबुदाणा खिचडी करण्यासाठी या कढईमध्ये मी एक पळी तेल घालत आहे. तुम्हाला जर तेलाची खिचडी नसेल आवडत तर साजूक तुपाची करू शकता. आता तेल छान कडकडीत गरम करून घ्यायचं आणि इथे मी थोडेसे अख्खे शेंगदाणे घेतले आहेत. आता हे शेंगदाणे छान आपल्याला मस्त लालसर रंगाचे होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. शेंगदाणे मस्त चटचट वाजेपर्यंत आणि छान लालसर रंगाचे होईपर्यंत तळून घेतले. आता हे काढून घेऊया. आता बघा या तेलामध्ये इथे मी अर्धा चमचा जिरे घालत आहे. तुम्ही जर उपवासाला जिरे खात नसाल, नाही टाकले तरी काही हरकत नाही. आता जिरे छान फुलले की इथे मी मोठा बटाटा अशा पद्धतीने पातळसर कापून घेतला. त्यानंतर ह्या फोडी स्वच्छ धुवून घेतल्या. बटाटा लवकर परतला जावा त्यासाठी यामध्ये आपण थोडंसं मीठ घालणार आहोत आणि त्या मीठ घालून साधारण 25-30 सेकंद हा बटाट्याच्या फोडी परतून घ्यायच्या आहेत. इथे मी साधं मीठ वापरत आहे, तुम्ही उपवासाला साधं मीठ खात नसाल तर सैंधव मीठ टाका. तर बघा साधारण 25-30 सेकंद ह्या बटाट्याच्या फोडी परतून घेतल्या. आता याच्यावरती झाकण ठेवायचं आणि 1 मिनिटभर या फोडीला वाफ काढायची. मीडियम गॅसवर 1 मिनिटभर बटाट्याच्या फोडीला वाफ काढून घेतली आणि तुम्ही इथे बघू शकता आता बटाट्याच्या फोडी मस्त अशा शिजल्या आहेत बघा. तर बघा अशा पद्धतीने बटाट्याच्या फोडी शिजल्या की आता आपण जो शेंगदाण्याचा जाडसर असा कूट करून घेतलेला आहे हिरवी मिरची आणि शेंगदाण्याचा, तो घालायचा आणि तो या बटाट्याच्या फोडीमध्ये व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा.
जास्त वेळ परतायचं नाही, फक्त व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा. आता बघा शेंगदाण्याचा जो कूट आहे तो बटाट्याच्या फोडीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतला. आता भिजवून घेतलेला जो साबुदाणा आहे तो यामध्ये टाकूया आणि आता खिचडीला लागेल त्यानुसार चवीनुसार यामध्ये मीठ घालायचं आहे. मीठ घालताना आपण लक्षात ठेवायचं, थोडंसं मीठ आपण आधीसुद्धा घातलं आहे. इथे मी अगदी पाव चमचा एवढी साखर घातली आहे. साखर जर तुम्हाला आवडत नसेल तर नाही टाकली तरी चालेल. आणि अर्धा लिंबाचा रस पिळून घेत आहे. लिंबाचा रस आणि साखर घातल्यामुळे साबुदाण्याच्या खिचडीला खूप छान चव येते, पण तुम्हाला जर नसेल आवडत तर स्किप केलं तरी काही हरकत नाही. आता सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. तर बघा आता साबुदाण्याची खिचडी मी व्यवस्थित अशी मिक्स करून घेतली. मस्त झणझणीत अशी खिचडी आपण करणार आहोत. तर आधी मी 5 हिरवी मिरची वापरली आहे आणि आता पाव चमचा लाल तिखट घातला आहे. तुम्हाला जर लाल तिखट नसेल घालायचं, नाही घातलं तरी काही हरकत नाही. आता लाल तिखट घालून व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. लाल तिखट घातल्यानंतर साबुदाण्याची खिचडी व्यवस्थित अशी मिक्स करून घेतली. आता याच्यावरती झाकण ठेवायचं आणि मीडियम गॅसवर 5 मिनिटे या साबुदाण्याच्या खिचडीला वाफ काढायची. मीडियम गॅसवरती 5 मिनिटे या साबुदाणा खिचडीला मी वाफ काढून घेतली आणि तुम्ही इथे बघू शकता मस्त अशी खिचडी तयार आहे. छान मस्त दाना दाना मोकळी आणि मऊसूत अशी आपली ही साबुदाण्याची खिचडी इथे झालेली आहे. तर बघा आता आपण जे तळून घेतलेले शेंगदाणे आहेत ते या स्टेजला घालायचे आहेत. सगळ्यात शेवटी तळलेले शेंगदाणे घालायचे म्हणजे खिचडी खाताना हे शेंगदाणे दाताखाली आले की खूप छान लागतात, कारण हे शेंगदाणे सगळ्यात शेवटी घातल्यामुळे छान क्रिस्पी असे राहतात आणि खिचडी खाताना मस्त क्रिस्पी असे शेंगदाणे लागतात. तर बघा मस्त मऊसूत अशी खिचडी तयार आहे. तर आता ही साबुदाणा खिचडी आपण सर्व करून घेऊया. याआधी मी तुमच्यासोबत उपवासाची साबुदाण्याचे आप्पे शेअर केलेले आहेत, उपवासाची खीर, उपवासाचा शिरासुद्धा शेअर केलेला आहे आणि त्या सगळ्याच्या रेसिपी आपल्या चॅनलवर अपलोड केलेल्या आहेत. बघा मस्त मोकळी मऊसूद झणझणीत आणि खमंग अशी साबुदाणा खिचडी सोबत तोंडी लावण्यासाठी हिरवी मिरची आणि लिंबू, वाह क्या बात है. तर तुम्हाला आजची साबुदाणा खिचडी रेसिपी कशी वाटली हे कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. चला तर मग भेटूया पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत.